भगवान नटराजाचे ज्याला भरभरून आशीर्वाद व वरदान प्राप्त झालेले आहे, असे मराठी रंगभूमीवरील मराठी रसिक प्रेक्षकांच्या हृदयातील नाट्यबंधन, रंगभूमीचा प्रशांत महासागर म्हणजे प्रशांत दामले. त्यांनी आपल्या अतुलनीय अभिनय कौशल्याने आणि अथक परिश्रमाने रंगभूमीवर एक अनोखा विक्रम रचला आहे, विश्वविक्रम. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने, अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांच्या प्रत्येक प्रयोगाला हाऊसफुल्लचे बोर्ड लागलेले पाहायला मिळतात. त्यांनी आपल्या नाट्यप्रयोगांद्वारे मराठी रंगभूमीला एक नवा आयाम दिला आहे. प्रशांत दामले महाराष्ट्रभर नाही, भारतभरच नाही, तर जगभर, विश्वभरामध्ये जिथे जिथे म्हणून मराठी माणूस राहतो तिथे तिथे जाऊन मराठी नाटकांचे प्रयोग ते करतात. त्यांच्या या विक्रमामुळे त्यांना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान मिळालं आहे. त्यांचा हा विश्वविक्रम मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. त्यांच्या पुढील नाट्यप्रयोगांना प्रेक्षकांचा उदंड उदंड प्रतिसाद मिळो हीच नटराजाच्या चरणी प्रार्थना. जय नटेश्वर, जय प्रशांत दामले.